यानंतरची बातमी आहे माऊलींच्या पालखी सोहळ्यातून. माऊलींचा पालखी सोहळा नातेपुतेमध्ये मुक्कामी आहे. याचवेळी पालखी तळावर माऊली संस्थानचे विश्वस्त चैतन्य महाराज कबीर आणि वारकरी साहित्य परिषदेचे विठ्ठल पाटील यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी.
आळंदीच्या संस्थांचे विश्वस्त आहेत आणि दुसरे वारकरी साहित्य परिषदेचे विठ्ठल पाटील माझ्यासोबत आहेत, जे हे दोघंही आत्ता या सोहळ्यामध्ये जास्त मग्न आहेत, कारण आता जवळजवळ अंतिम टप्पा सुरू आहे. पण तरीसुद्धा एक माहिती म्हणून आपल्या सगळ्यांच्यासाठी मी या दोघांशीही बातचीत करणार आहे. दोघांचंही स्वागत जय महाराष्ट्रामध्ये. चैतन्य महाराज, कार्यक्रमाच्या अंतिम टप्पा जसा येतो तसं तसं आणखीन जबाबदारी वाढते, आणखीन नवीन नवीन समस्या, नवीन नवीन अडचणी समोर येत असतात, पण त्याला तुम्ही सगळेजण ते आव्हान समजून पेलत असता. आत्ताची स्थिती काय आहे आणि पालखी सोहळा आता कशा पद्धतीनं अंतिम टप्प्यामध्ये येतोय?
सर्वांना पहिल्यांदा रामकृष्ण हरी. आषाढी वारीचा हा पालखी सोहळा आळंदीपासून दरमजल करत आज नातेपुते मुक्कामी विसावलाय. निम्म्यापेक्षा अधिक अंतर पालखी सोहळ्याने आता झालेलं आहे आणि आता पंढरी क्षेत्र टप्प्यामध्ये आल्याची भावना सर्व वारकऱ्यांची, म्हणून आनंद जो आहे तो आनंद सोहळा खऱ्या अर्थाने द्विगुणित करणारा आनंद आता दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आणि तुम्ही समस्येचा विषय केला, वारीमध्ये आलेला वारकरी ज्ञानदेवांच्या उक्तीप्रमाणे काया वाचा मने जीवे सर्वस्वे उदार, बाप रुक्मादेवीवर विठ्ठलाचा वारीकर, सर्वस्व पंढरीरायाला अर्पण करून आळंदीपासून निघालेला हा वारकरी हा ज्ञानदेवांच्या बरोबर चाललाय.
याचं जे आधुनिक स्वरूप आहे ते देखील आपल्या समोर आहे, मात्र त्यातला जो भक्तीचा गाभा आहे, जो श्रद्धेचा गाभा आहे तो अबाधित आहे असं म्हणायला निश्चितपणाने हरकत नाही. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी नातेपुतेवरून.